नमस्कार, आज आपण बनवणार आहे खारी. त्यासाठी इथं मी मैद्याचं पीठ घेतलं एक वाटी भरून. आता ते मी चाळून घेणार आहे. असं चाळूनच घ्यायचं. बघा, इथे मी अजून अर्धा वाटी मैदा घेतलाय आणि तो पण असं चाळून घेणार आहे मी. बघा, मी ओवा घेतलाय. आता तो असा हातावर चोळून घेणार आहे मी, तो पण याच्यामध्ये टाकते. बघा, इथे मीठ घालते मी थोडंसं चवीपुरतं. बघा, इथे मी ना 2 पळी तेल घालून घेते. पूर्ण हे पिठाला असं तेल चोळून घ्यायचं. बघा, असं पीठ चोळून घेतलं मी पिठाला. बघा, मी पूर्ण तेल चोळून घेतलं पिठाला अशा प्रकारचं. आता आपण पाणी थोडं थोडं घालून पीठ मळून घेऊया. बघा, इथं आपलं पीठ मळून झाले. आता आपण 10-15 मिनिटासाठी झाकून ठेवतोय. बघा, इथे मी 4-5 गोळे बनवून घेतले. आता याच्या मी चपात्या लाटून घेणार आहे. बघा, इथे मी पीठ लावून घेतलंय, सुक्कं पीठ. आता चपाती लाटून घेणार आहे. बघा, आपली चपाती लाटून झाली. अशा प्रकारची मी बनवली, बघू शकता ते एकदम पातळ. आता आपण अशाच प्रकारच्या सगळ्या पण बनवून घेणार आहे चपात्या. बघा, आपण चपात्या बनवून घेतल्या. इथं तूप घेतले, ते गरम करून घेतले साठा बनवण्यासाठी. आणि आता त्याच्यामध्ये आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकतोय. हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं हलवून. बघा, इथं आपला पूर्ण साठा तयार करून झालाय. आपण पूर्ण असं फेटून फेटून घेतलंय, बघू शकता तुम्ही. अशी त्याच्यात गोळी नाही राहिली पाहिजे, बघू शकता. बघा, आपण इथे चपाती ठेवली. आता त्याच्यावरती साठा लावायचा आहे, थोडा थोडाच लावायचा आणि असा हाताने पूर्ण चोळून घ्यायचा. पूर्ण सगळी का असं थोडं थोडं लावून घ्यायचं. बघा, आपला साठा लावून झाला. थोडं थोडं पीठ टाकायचं आहे आपण, असं थोडं थोडं पीठ टाकून घेतोय आणि त्याच्यावरती अशी दुसरी चपाती पण ठेवून घ्यायची. त्याला पण असा साठा लावून घ्यायचा थोडं थोडं. बघा, इथं आपण तिसरी पण टाकतोय, बघू शकता तुम्ही.
बघा असं साठा लावून घ्यायचा पूर्ण बाजूनी. बघा आपण त्याची अशी घडी टाकून घेऊया. बघा अशी घडी टाकायची, त्याच्यावर परत असं कॉर्नफ्लॉवरचं थोडंसं हे तूप लावून घ्यायचं. या साईड बघा ही पण अशी घडी मारून घेतोय आपण. आता परत अशी घडी मारायची आणि पूर्ण असं हलक्या हाताने असंच आता लाटून घ्यायचं. बघा आपण आता लाटून घेणार आहे. अशा प्रकारचे एकदम असे आदलाद लाटायचे. बघा अशा प्रकारचे आपण लाटून घेतली. बघा अशी चौकनी लाटून घेतली. बघा इथं आपली लाटून झाली. अशी इतकी जाड ठेवली मी, अशी जाड ठेवायची. बघा आपण काप करून घेणार आहे. हवे तसे तुम्ही करू शकता. मी जरा मोठेच ठेवलेत. प्रकारची एवढी इतकी जाडी अशी ठेवली. आता हे आपण काढून घेणार आहे. बघा इथं आपण ठेवलेले आहेत. आता आपण तेल तापायला ठेवतोय. बघा आपलं हलकंसं तेल तापले. आता आपण त्याच्यामध्ये सोडून घेऊया. सगळ्या पण अशा सोडून घ्यायच्या. गॅस जास्त फास्ट नाही करायचा. पुन्हा वरती येईपर्यंत हलवायचं नाही त्यांना. बघा आता आपण पलटी मारून घेतोय. मधून कच्च्याच राहतील, असंच स्लो गॅसवर होऊन द्यायच्या. बघू शकतात आपला कलर चेंज झाला. आता आपण काढून घेतोय.
या सगळ्या पण अशाच प्रकारच्या आता आपण तळून घेणार आहे. बघा, आपण आता काढून घेणार आहे. बघा, इथं आपल्या तळून तयार आहे. बघू शकतात, अशा प्रकारच्या एकदम खुसखुशीत अशा झाल्यात. बघू शकतात तुम्ही. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.